Spardhapariksha Digital Study, 30 जुलै 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 30 जुलै 2025 चालू घडामोडी. 1. क्रीडा क्षेत्र. अ. फायद महिला विश्वचषक 2025. दिव्या देशमुख ही पहिली भारतीय महिला बनली आहे जिने फायद महिला विश्वचषक जिंकला, कोनेरू हम्पीला हरवून. ती महाराष्ट्राची असून भारताची 88वी ग्रँडमास्टर आहे. ब. वर्ल्ड ज्युनियर स्क्वॉश चॅम्पियनशिप 2024 ते 25. भारताच्या अनाहत सिंह यांनी वर्ल्ड ज्युनियर स्क्वॉश चॅम्पियनशिपमध्ये कांस्यपदक मिळवले. ही स्पर्धा जागतिक स्तरावर स्क्वॉश खेळाडूंमध्ये प्रतिष्ठित मानली जाते. क. कसोटी क्रिकेटमधील विक्रम. जो रूट कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा दुसरा फलंदाज बनला आहे. त्याने हा विक्रम 2025 मध्ये सातत्यपूर्ण कामगिरीद्वारे मिळवला. 2. सुरक्षा आणि संरक्षण. अ. ऑपरेशन महादेव. भारतीय लष्कराने पहलगाम, जम्मू काश्मीर येथे दोन दहशतवाद्यांना संपवण्यासाठी ऑपरेशन महादेव राबवले. या ऑपरेशनने देशाच्या अंतर्गत सुरक्षेला बळकटी दिली. ब. डीआरडीओची मिसाईल चाचणी. डीआरडीओने कर्नूल, आंध्र प्रदेश येथे UAV Launched Precision Guided Missile ULPGM V3ची यशस्वी चाचणी केली. हे तंत्रज्ञान भारतीय संरक्षण क्षेत्रातील प्रगती दर्शवते. क. तुर्कीचे हायपरसोनिक मिसाईल. तुर्कीने आपले पहिले hypersonic ballistic missile Typhoon Block -4 चे अनावरण केले. हे मिसाईल आधुनिक युद्ध तंत्रज्ञानात प्रगती दर्शवते. 3. तंत्रज्ञान आणि विकास. अ. देशातील पहिली एआय अंगणवाडी. नागपूर जिल्ह्यातील वडधामना गावात देशातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता एआय आधारित अंगणवाडी सुरू झाली. ही अंगणवाडी शिक्षण आणि आरोग्य सेवांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करते. ब. हायड्रोजन संचालित रेल्वे कोच. भारताच्या पहिल्या हायड्रोजन संचालित रेल्वे कोचचे परीक्षण चेन्नई येथे करण्यात आले. हे पर्यावरणपूरक वाहतूक क्षेत्रातील एक मोठे पाऊल आहे. क. खत अनुदानासाठी डीबीटी. 2025 पासून भारत सरकार खत अनुदानासाठी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी प्रणाली वापरत आहे. यामुळे शेतकऱ्यांना थेट आर्थिक लाभ मिळेल. 4. शिक्षण आणि प्रशासन. अ. एनसीईआरटीचा नवीन पाठ्यक्रम. एनसीईआरटीने ऑपरेशन सिंदूर आणि कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यावर आधारित पाठ्यक्रम सुरू करण्याची योजना आखली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना देशाच्या शौर्यकथा समजतील. ब. संसद टीव्हीचे सीईओ. उत्पल कुमार सिंह यांची संसद टीव्हीच्या सीईओ पदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचा अनुभव माध्यम क्षेत्रात सुधारणा घडवेल. क. वीर परिवार सहायता योजना. नालसा NALSA ने भारतीय सैन्य आणि त्यांच्या परिवारासाठी वीर परिवार सहायता योजना सुरू केली आहे. ही योजना सैनिकांच्या कुटुंबांना कायदेशीर आणि आर्थिक सहाय्य प्रदान करते.
5. आंतरराष्ट्रीय क्रीडा. अ. फिजू वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्स 2025. भारताने जर्मनीत आयोजित 32व्या फिजू वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये 20 पदके मिळवली. यामुळे भारताची आंतरराष्ट्रीय क्रीडा क्षेत्रातील प्रतिष्ठा वाढली. जुलै 30 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1962, ट्रान्स कॅनडा हायवे हा सुमारे 8030 किलोमीटर लांबीचा जगातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग सुरू झाला. 1971, अपोलो 15 चंद्रावर उतरले. 1997, गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना राजीव गांधी राष्ट्रीय सद्भावना पुरस्कार जाहीर. जन्मदिवस. 1973, पार्श्वगायक सोनू निगम यांचा जन्म. मृत्यू दिवस. 1622, संत तुलसीदास यांनी देहत्याग केले.